Request Honorable Deputy Chief Minister of Maharashtra, Honorable Devendra Fadnavis, एकदा सरांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि मी साहेबांना या ठिकाणी रिक्वेस्ट करेन की त्यांनी आम्हा सगळ्यांना या ठिकाणी उपकृत करावं.
इनोव्हेटर्स मीटमध्ये या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले सन्माननीय शशिकांतजी चौधरी, संदीपजी जोशी, विष्णूजी चांगदे, केतनजी मोहितकर, राजेशजी गादेवार, उपस्थित सर्व इनोव्हेटर्स भगिनी आणि बंधूंनो, पहिल्यांदा तर मी आपली क्षमा मागतो की या ठिकाणी बऱ्याच विलंबाने मी आलो, पण आज माझा दौरा देखील विचित्र होता. पहिले मी सोलापूरला गेलो, तिकडनं गोंदियाला गेलो, तिकडनं पारशिवनीला गेलो, असं करत करत 7-8 ठिकाणून जात जात इथे पोचता पोचता मला बराच उशीर झाला. पण तरी देखील आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी थांबलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. आज या इनोव्हेटर्स मीटला खरं म्हणजे माननीय गडकरी साहेब देखील येणार होते, पण काही कारणाने ते पोचू शकले नाहीत. गडकरी साहेब या कार्यक्रमामध्ये याकरता महत्वाचे आहेत की ते स्वतः एक इनोव्हेटर आहेत आणि वेगवेगळे इनोव्हेशन्स हे गडकरी साहेब नेहमी करत असतात आणि त्यांचे अनेक प्रयोग हे पाथ ब्रेकिंग अशा प्रकारचे प्रयोग असतात. त्यामुळे गडकरी साहेब जर आले असते तर one of the person from fraternity अशा प्रकारे ते संबोधित करू शकले असते. पण मला अतिशय आनंद आहे की आज आपण सगळे लोक या ठिकाणी एकत्रित आलो आहोत. केतनजींनी सांगितलं की त्यांनी स्टार्टअप वीक घेतला, इनोव्हेटर्स मीट केली आणि दोन मोठ्या कार्यक्रमांना मी येऊ शकलो नाही, तर काळजी करू नका, तिसऱ्या कार्यक्रमाचं निमंत्रण मी आजच स्वीकारतो आणि let us make it very big, म्हणजे आतापर्यंतचा सगळ्यात मोठा इव्हेंट हा आपण तो करू आणि त्याच्याकरता जी काही आमच्या इकडनं सरकार म्हणून तुम्हाला मदत पाहिजे ती सगळी आपण त्या ठिकाणी निश्चितपणे देऊ. खरं म्हणजे आज आपण सगळे लोक जाणतो की आपल्या अर्थव्यवस्थेने खूप मोठ्या प्रमाणात विविध प्रकारच्या संधी आपल्याला उपलब्ध करून दिल्या आहेत. आपण नेहमी असं म्हणतो की India is an idea whose time has come. आज आपण एका अशा परिस्थितीतनं चाललो आहोत की ज्या परिस्थितीमध्ये आपल्याकडे एक डेमोग्राफिक ॲडव्हान्टेज देखील आहे, बेस्ट ऑफ the minds देखील आहेत आणि अर्थव्यवस्थेची एक आवश्यकता देखील आहे. कारण शेवटी इनोव्हेशन केव्हा होतं, तर जेव्हा ईज ऑफ लिव्हिंग आणायचं असतं आणि ईज ऑफ डुईंग बिझनेस आणायचं असतं तेव्हा इनोव्हेशन होतं. आणि आज आपण जर बघितलं तर एकीकडे भारतामध्ये जी काही स्टार्टअप इकोसिस्टीम तयार झाली, म्हणजे साधारणपणे मोदीजी यायच्या आधी देशामध्ये काही बोटावर मोजण्याइतके स्टार्टअप्स होते, रजिस्टर्ड स्टार्टअप्स होते. आता देशामध्ये स्टार्टअपची संख्या 1,10,000 झाली आहे आणि जवळपास आपण त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात 100च्या वर आपण युनिकॉर्न्स आज त्या ठिकाणी पाहतो आहोत आणि ही इकोसिस्टीम वाढते आहे. म्हणजे आता आपण चायनाच्या खालोखाल सगळ्यात मोठी स्टार्टअप इकोसिस्टीम आता आपली तयार झाली आहे. आणि मला असं वाटतं की पुढच्या 5 वर्षामध्ये आपण जगातल्या कुठल्याही देशापेक्षा स्टार्टअप्समध्ये पुढे असू, इतक्या वेगानं आज आमचे यंग माइंड्स इनोव्हेट करतायत, इन्क्युबेट करतायत, नवीन स्टार्टअप सुरू करतायत. आणि मला असं वाटतं की एक काळ असा होता की म्हणजे जेव्हा आम्ही लहान होतो तर टाटा आणि बिर्ला हे सेठ होते. कोणाचंही स्वप्न काय तर टाटा बिर्ला सारखं व्हायचं आहे. गेल्या 10-20 वर्षात टाटा बिर्लाच्या ऐवजी लोक अडाणी अंबानी व्हायला लागले. पण टाटा बिर्ला होण्याकरता, अडाणी अंबानी होण्याकरता 30-30, 40-40 वर्ष, 50 वर्ष, 100 वर्ष लागतात. पण या स्टार्टअप इकोसिस्टीमनी 2 वर्षात युनिकॉर्न झालेले अनेक लोक आपण बघितलेले आहेत. त्यामुळे याची ताकद अशी आहे की आता 50 वर्ष, 40 वर्ष थांबण्याची आवश्यकता नाही आहे. You have to have a correct idea, जी तुम्हाला डेव्हलप करता आली पाहिजे, जी तुम्हाला स्केल अप करता आली पाहिजे आणि जी तुम्हाला मार्केट करता आली पाहिजे. त्यामुळे ऍक्च्युअली काय हवंय हे जर आपल्याला समजलं तर आपल्याला अनेक गोष्टी करता येतात आणि तुमच्यापैकी अनेकांनी तेच केलंय. आणि म्हणून पूर्वी आपण भाषणात सांगायचो, नोकऱ्या मागणारे होऊ नका, नोकऱ्या देणारे व्हा. त्यावेळेस तो केवळ डायलॉग होता, सगळे नोकऱ्या मागायलाच जायचे. पण आज मात्र ते खरं नाही. आज आमच्या तरुणाईमध्ये ही क्षमता आहे की ते नोकऱ्या मागणारे नाही, नोकऱ्या देणारे होऊ शकतात. आणि असे सगळे लोक माझ्यासमोर बसलेले आहेत की ज्यांनी आपलं स्वतःचं काहीतरी विश्व निर्माण केलंय. ते कदाचित छोटंही असू शकतं, मोठंही असू शकतं, पण अनेक लोकांना सोबत घेऊन अशा प्रकारचं विश्व आज तयार झालंय. खरं म्हणजे मी तुम्हाला आठवण करून देतो की भारताची अवस्था कशी होती. 2013 साली इंटरनॅशनल मॉनिटरी फंडने एक अहवाल प्रकाशित केला आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की fragile five, there are five nations whose economy is fragile आणि हे 5 देश पुढच्या वर्ष 2 वर्षात दिवाळखोरीत जातील आणि त्या 5 देशांमध्ये दुर्दैवाने भारताचं नाव होतं. आणि IMFने सांगितलं होतं की भारत हा दिवाळखोरीकडे चालला आहे, फिस्कल कोलॅप्सकडे चाललेला आहे. आणि अशा अवस्थेमध्ये 2014 साली मोदीजींनी देशाचे सूत्र घेतले आणि 10 वर्षातलं अंतर काय आहे, तर इन 2023 त्याच IMFनी एक अहवाल प्रकाशित केला आणि सांगितलं India is a bright spot and it is the fastest growing economy of the world. आणि त्याचं विश्लेषण करताना त्यांनी सांगितलं की ज्यावेळी कोविड नंतर जगातल्या सगळ्या अर्थव्यवस्थांपुढे प्रश्नचिन्ह उभं राहिलं, सगळ्या डेव्हलप्ड नेशन्समध्ये इन्फ्लेशन स्काय रॉकेटिंग आहे, सगळ्या डेव्हलप्ड कंट्रीजमध्ये डेट क्रायसिस निर्माण झालेला आहे, रिसेशन पाहायला मिळत आहे, अशा परिस्थितीमध्येही भारताची अर्थव्यवस्था ही मजबूतीने काम करते. आणि याचं कारण काय आहे, तर बेसिकली आपल्याला जे डेमोग्राफिक ॲडव्हान्टेज होतं त्या डेमोग्राफिक ॲडव्हान्टेजला एक योग्य फ्रेमवर्क, एक योग्य दिशा मोदीजींनी मिळवून दिली. या ठिकाणी स्टार्टअपची पॉलिसी मोदीजींनी जेव्हा तयार केली त्यावेळी लोकांना वाटायचं की it is just a catch phrase, पण हळूहळू लोकांच्या लक्षात आलं ही इकोसिस्टीम डेव्हलप होते. आणि या देशामध्ये आपण जर बघितलं तर काही चमत्कार घडले. त्यातला पहिला चमत्कार आहे GST. बघा, GST भारतासारख्या देशामध्ये लागू करणं it was a impossible task. वर्षानुवर्ष चाललं होतं one nation one tax, let us break the barriers between the state, असे डायलॉग खूप मारायचो आपण, पण ते शक्य नव्हतं कारण राज्यांचे इंटरेस्ट होते. पण ते राज्यांचे इंटरेस्ट सगळे प्रोटेक्ट करत देशामध्ये कन्सेन्सस तयार करून GST आला. आणि GST मध्ये सगळ्यात मोठा चमत्कार काय आहे, कारण लोक म्हणायचे की 30-40 देशांमध्ये GST fail झाला, GST भारतात लागू होऊ शकत नाही. पण त्याला जो IT backbone आपण दिला, GSTN, हे एक जगातलं आश्चर्य आहे. आणि सुरुवातीला खूप त्रासही झाला, पण हळूहळू ते स्टॅबिलाइज झालं. आज भारत एक टॅक्स कंप्लायंट सोसायटी झालाय. जेव्हा टॅक्स कंप्लायंट सोसायटी तयार होते त्यावेळी लेवल प्लेईंग फील्ड तयार होते, कारण कोणीही उलटसुलट धंदा करू शकत नाही, कोणी धंदा पाडू शकत नाही, कोणी धंदा उचलू शकत नाही. It's a level playing field की ज्याच्यामध्ये तुमच्या मेहनतीच्या आधारावर तुम्हाला धंदा करता येतो. चोरी करून धंदा करायची गरज पडत नाही. चोरी करण्याची इच्छा कोणाचीच नसते, पण माझा शेजारी चोरी करेल आणि कमी पैशात विकेल तर मला पर्याय काय आहे? मी दिवाळखोरीकडे जाऊ शकत नाही. आणि म्हणून हळूहळू सगळ्यांना हे लक्षात आलं की टॅक्सची चोरी करता येत नाही आणि त्यामुळे जीएसटीएनचं नेटवर्क आणि जीएसटी इन एक लेवल प्लेईंग फील्ड देशामध्ये तयार केली. दुसरी गोष्ट, या देशामध्ये आपण आधार हा जो काही तयार केला आणि तो रुजवला आणि त्यातनं ज्या काही मग वेगवेगळ्या आयडेंटिटीज आपण तयार केल्या, त्याच्यामुळे देशामध्ये एक ट्रान्सपरन्सी आली. आणि हे सगळं करत असताना सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे? Digital transactions. म्हणजे आता आपण अमेरिकेला आणि चीनलाही डिजिटल ट्रान्झॅक्शनमध्ये मागे टाकलं. म्हणजे फार नाही, 4-5 वर्षापूर्वीचं चिदंबरम यांचं भाषण आहे आणि त्यावेळेस चिदंबरम म्हणाले, काय तुम्ही डिजिटल ट्रान्झॅक्शन सांगताय, कसं ते होणार आहे, आता गावामध्ये कसं ते होणार आहे आणि चहावाल्याकडे कसं होणार आहे आणि कोणी 7 रुपये 25 पैसे द्यायचे आहेत आणि त्याला 10 रुपयातनं पैसे वापस घ्यायचे आहेत तर ते कसं होणार आहे. आता चिदंबरम साहेबांना नागपुरातल्या एखाद्या टी स्टॉलवर पाठवलं तरी देखील QR कोडमधनं पैसे देता येतात. आमच्या नागपूरचे समोसेवाले, बटाटे वडेवाले, आलू बोंडेवाले हेही आणि भाजीवालेही आता डिजिटल ट्रान्झॅक्शन करायला लागले. आणि डिजिटल ट्रान्झॅक्शननी आपल्याकडे एक अशी अर्थव्यवस्था तयार झाली. शेवटी अर्थव्यवस्था जेवढी फॉर्मल होत जाते तेवढा त्यातनं फायदा होतो. या डिजिटल ट्रान्झॅक्शननी आमच्या इथे एक नवीन स्टार्टअप इकोसिस्टीम तयार केली. आज डिजिटल ट्रान्झॅक्शनमध्ये काम करणारे किती लोक तयार झाले आणि त्यातनं किती एम्प्लॉयमेंट तयार झाला. आणि आता भारताचं हे जे डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर आहे जग मागताय. आता मोदीजींनी जो भाजपचा जाहीरनामा घोषित केला त्या जाहीरनाम्यात सांगितलं की आता आम्ही भारताचं डिजिटल ट्रान्झॅक्शनचं पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर हे ग्लोबल करू, जगाच्या सगळ्या देशांना ज्यांना आवश्यकता आहे त्यांना आम्ही देऊ. या ज्या सगळ्या गोष्टी आहेत या गोष्टींमुळे एक अर्थव्यवस्थेचं कन्सॉलिडेशन देखील झालं, त्यातनं संधी देखील तयार झाली आणि देशामध्ये वेगवेगळ्या इनोव्हेटर्सला त्यांच्या आयडियाज या बिझनेस मॉडेलमध्ये कन्व्हर्ट करण्याची एक मोठी संधी मिळाली. वेगवेगळ्या प्रकारचे फंड्स तयार झाले. मला आठवतं की मी मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रामध्ये आपण इनोव्हेशन सोसायटी काढली आणि आज ही इनोव्हेशन सोसायटी इतक्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी स्टार्टअप्सला इन्क्युबेट करते, त्यांना फंडिंग करते, त्यांच्याकरता इन्व्हेस्टर शोधते, त्यांना इन्क्युबेट करताना सगळा बॅकबोन त्या ठिकाणी पुरवते. आणि मला असं वाटतं की त्यातनं मोठ्या प्रमाणात स्टार्टअप्स तयार झाले. आपण एक फंड तयार केला होता, कारण आपल्याला माहिती आहे की देश हा डिफेन्स इक्विपमेंटमध्ये आत्मनिर्भर होतोय आणि ज्यावेळेस मेक इन इंडियाची पॉलिसी आली आणि त्यावेळेस डिफेन्समध्ये काम करणाऱ्या स्टार्टअप्स करता एक फंड मी तयार केला होता. मला सांगताना आनंद वाटतो की अराउंड 300 सक्सेसफुल स्टार्टअप्स हे त्या फंडच्या माध्यमातून डिफेन्सच्या क्षेत्रामध्ये तयार झाले. आणि यासोबत आम्ही वेगवेगळ्या हॅकॅथॉन्स घेतल्या आणि त्याच्यामध्ये सांगितलं की हे सरकारचे प्रॉब्लेम्स आहेत, या प्रॉब्लेमचे सोल्युशन तुम्ही आम्हाला काढून द्या. तुम्ही सोल्युशन काढून दिले तर आम्ही डायरेक्ट तुमच्याकडनं ते प्रोक्युअर करू. आणि मला सांगताना आनंद वाटतो की इतके ब्राईट आणि ब्रिलियंट माइंड्स आहेत आपल्याकडे की इतके चांगले इनोव्हेटिव्ह सोल्युशन्स वेगवेगळ्या विभागांचे त्यातनं निघाले. आज ते सरकारमध्ये आम्ही त्याचा उपयोग करतोय आणि त्यांनी आमची एफिशियन्सी वाढली आहे, ट्रान्सपरन्सी वाढली आहे आणि लोकांना देखील त्याचा फायदा होतोय. आणि म्हणून मला असं वाटतं की ही जी काही आज इकोसिस्टीम आपल्याला मोदीजींच्या नेतृत्वात पाहायला मिळते आहे, ही अजून वाढणार आहे. आता अर्थव्यवस्था अशा परिस्थितीमध्ये आली आहे. मोदीजींनी सांगितलं की 11व्यावरनं 5व्यावर आलो, तुम्ही मला तिसऱ्यांदा प्रधानमंत्री केलं की पुढच्या 5 वर्षामध्ये भारताची अर्थव्यवस्था जगातली तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था असेल, थर्ड लार्जेस्ट इकॉनॉमी. आणि थर्ड लार्जेस्ट इकॉनॉमी बनणार म्हणजे काय? संधीची निर्माण होणार. शेवटी इकॉनॉमी वाढते याचा अर्थ काय आहे? सर्व क्षेत्रांमध्ये गुंतवणूक वाढते, सर्व क्षेत्रांमध्ये संधी वाढते, सर्व क्षेत्रांमधला रोजगार वाढतो आणि अर्थव्यवस्थेच्या विकासाकरता मला असं वाटतं की आज सगळ्यात महत्वाचं जर काही असेल तर एक रोबस्ट स्टार्टअप इकोसिस्टीम ही अत्यंत महत्वाची आहे. आज आम्ही महाराष्ट्राला ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी बनवायचा विचार करतोय. ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी बनवायची असेल तर स्पीड ऑफ ट्रॅव्हल आणि स्पीड ऑफ डेटा या दोन गोष्टी फार इम्पॉर्टंट आहे. कारण स्पीड ऑफ ट्रॅव्हलने is of living येतं, स्पीड ऑफ ट्रॅव्हलने गुड्सची मुवमेंट फास्ट होते, is of ट्रॅव्हलने त्या ठिकाणी सप्लाय चेन मॅनेजमेंट होते. आणि आपल्याला कल्पना आहे की आज स्पीड ऑफ डेटा, आता 5Gच्या आपण एरामध्ये आलो आहे आणि स्पीड ऑफ डेटा डिटर्मिन्स की तुमच्या सेवा कुठपर्यंत कशा प्रकारे पोचू शकतील. म्हणजे आज अगदी ग्रामीण भागामध्ये, शेवटच्या भागामध्ये डॉक्टर जाऊ शकत नाही, पण इलाज जाऊ शकतो. इतके चांगले स्टार्टअप्स हेल्थकेअरच्या सेक्टरमध्ये तयार झाले. मागच्या काळामध्ये आम्ही प्रयोग केला की मेळघाटमधल्या तिथल्या एका छोट्याशा प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये पेशंटला तिथल्या नर्सने स्टेथोस्कोप लावला आणि नागपूरमधल्या डॉक्टरनी त्याचे ठोके ऐकून त्याच्या आधारावर त्याला काय हवंय हे सांगितलं. त्यामुळे हे जे काही आज एक स्पीड ऑफ डेटानी, आणि आता खरं म्हणजे मोदीजींनी सांगितलं की 5G, 4G मध्ये आपण मागे होतो, 5G आपण जगासोबत लॉन्च केला आणि आता मोदीजींनी सांगितलं आहे की India will be the first to launch 6G. आता 6G मध्ये आम्हाला पहिलं व्हायचं आहे, त्या दृष्टीने आपल्या देशामध्ये काम चाललेलं आहे. आणि म्हणून आता स्पीड ऑफ डेटा आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स या दोन गोष्टी अशा आहेत की ज्या येत्या काळामध्ये हे जे आपलं सगळं स्टार्टअपचं क्षेत्र आहे ना, इनोव्हेशनचं क्षेत्र आहे, हे बदलून टाकणार आहे, एकदम बदलणार आहे. याची स्पीड देखील प्रचंड वाढणार आहे. आणि आत्ताच आम्ही गुगलसोबत एक करार केला आणि आपल्या IIIT मध्ये नागपूरच्या एक centre of excellence in artificial intelligence आम्ही सुरू करतोय. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात मेजर जो घटक ठेवलेला आहे तो use of artificial intelligence in startup ecosystem असा त्याच्यामध्ये आपण मेजर घटक ठेवला आहे. आणि त्यातनं या आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून स्टार्टअपचं इन्क्युबेशन करायचं अशा प्रकारची आयडिया त्याच्या पाठीमागे आहे. आणि मला असं वाटतं की या ज्या सगळ्या गोष्टी आहेत या गोष्टींची संधी आज आपल्याला मिळते आहे, कारण मोदीजींसारखे नेते आपल्याकडे आहेत, गडकरी साहेबांसारखे नेते आहेत. आज गडकरी साहेबांनी आपल्या जो काही इन्फ्रास्ट्रक्चरचं क्षेत्र आहे या क्षेत्रामध्ये जे बदल केले आहेत हे आपण सगळ्यांनी बघितले आहेत. त्याची क्वालिटी असेल, त्याची एफिशियन्सी असेल, त्याची ट्रान्सपरन्सी असेल, त्याच्यामध्ये यूज ऑफ टेक्नॉलॉजी असेल. पूर्वीच्या काळी आपल्याला सगळ्या टोलवर थांबावं लागायचं, आता टोलवर थांबावं लागत नाही. आणि पुढच्या काळामध्ये तर बॅरियरलेस टोल हे आपले गडकरीजी तयार करतात. बॅरियरलेस सगळं टोल हा सॅटेलाइटच्या थ्रू त्या ठिकाणी ऑपरेट होईल. त्यामुळे तुमची गाडी तिथनं गेली, तुम्हाला कोणी थांबवणार नाही. तुम्हाला एखाद्या वेळेस खुशी होईल की आपल्याला टोलचे पैसे द्यावे लागले नाहीत, पण ते तुमच्या ह्याच्यातनं कटलेले असतील. तुम्हाला जेव्हा नंतर तुमचं अकाउंट येईल त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल की ऑलरेडी गडकरी साहेबांनी देशाच्या तिजोरीत जमा केलेले आहेत. पण बॅरियरलेस हे टोलवरची दादागिरी, गुंडागर्दी, अपमान करणं वगैरे सगळं संपणार आणि बॅरियरलेस आपल्याला जाता येणार, कुठेही थांबावं लागणार नाही. तर मला असं वाटतं की वेगवेगळ्या क्षेत्रात, आज कृषीच्या क्षेत्रामध्ये त्यांनी केलेलं इनोव्हेशन असेल, आज इथेनॉलच्या क्षेत्रात गडकरी साहेबांनी केलेलं इनोव्हेशन असेल, मला असं वाटतं की शेवटी देश चालवण्याकरता द्रष्टे नेते लागतात आणि ती दृष्टी आज मोदीजींकडे आहे, ती दृष्टी आज गडकरीजींकडे आहे. आणि मला असं वाटतं की त्यामुळेच आपला देश खूप वेगानं पुढे जातोय आणि तुमच्यासारखे लोक या विकासातले सगळ्यात मोठे भागीदार आहात. हा विकास जो होतोय तो तुमच्यासारख्या लोकांमुळे होतोय, तुमच्या एफर्ट्समुळे, तुमच्या माइंड्समुळे, तुम्ही जी मेहनत घेताय त्याच्यामुळे हा विकास होतोय. आणि म्हणून हे जे आपलं स्वप्न आहे, देशाला 5 ट्रिलियनची इकॉनॉमी करायची, महाराष्ट्राला 1 ट्रिलियनची इकॉनॉमी करायची आणि जगातली तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था भारताला करायचं, याकरता मला असं वाटतं की आपल्याला सगळ्यांना मोदीजी आणि गडकरीजी यांच्यासारख्या नेत्यांच्या पाठीशी पूर्ण ताकदीने उभं राहावं लागेल. आणि मला विश्वास आहे की आपण सगळे निश्चितपणे त्यांच्या पाठीशी उभे राहाल. आज या ठिकाणी आपण उशिरा आणि लांबलेलं असं माझं भाषण ऐकून घेतलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.